यांना प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे आणि दाखवून द्यायचं आहे. या ठिकाणी आम्ही कुठेही जातीवाद करणार आहेत. या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
बीड लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार माननीय पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांच्या प्रचाराची सांगता सभा श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज, त्याचबरोबर बीड लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय नामदार श्री धनंजयजी मुंडे साहेब यांचं आगमन या कार्यक्रमाच्या ठिकाणी झालेलं आहे. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज यांचं आगमन झालेलं आहे. आपण जोरदार टाळ्यांनी सर्वच मान्यवरांचं स्वागत करणार आहोत. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेब यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी परळीकरांच्या वतीनं आदरणीय महाराजांचं स्वागत आपण या ठिकाणी करूयात.
एकाच ध्यासा घेऊन खात, एकाच ध्यासा घेऊन खात, हृदय तळागाळाचा.
धन्यवाद. यानंतर
पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज, त्याचबरोबर बीड लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे व सर्वच मान्यवर.
पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा.
पंकजाताई तुम आगे बढ़ो, धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो, उदयनराजे भोसले तुम आगे बढ़ो.
धन्यवाद. धन्यवाद. आपल्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण जागेवरती स्थानापन्न व्हावं.
सर्वप्रथम म्हणजे आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिल्याबद्दल आपलं बहुमूल्य वेळ तुम्ही खर्च केला, या ठिकाणी आला. मी तर विचार करत होतो की ही प्रचाराची सभाच नाही, ही पंकजाताईंची विजय सभा आहे. एवढंच सांगतो, वेळ कमी आहे, त्यांना बोलायचं आहे, ऐकून घ्या. फक्त परत औपचारिकता राहिली आहे, त्यावेळेस येईन त्यावेळेस बोलीन, पण आता एवढंच सांगतो. असंच आपल्या सगळ्यांचं प्रेम राहून द्या. ईश्वरचरणी प्रार्थना एवढीच करतो की आपल्या या नात्याला दृष्ट लागू नये. कोण काय म्हणतंय याच्यावर विश्वास ठेवू नका. जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत तुमच्याकरता मी हाजीर आहे, एवढंच सांगतो. धन्यवाद. नाही नाही, वन्स मोर वन्स मोर काय, हा कॉलर फाटल माहिती आहे का? माझ्या इलेक्शनमध्ये पवार साहेबांनी असं हे केली. मग मला विचारलं पत्रकारांनी, म्हणलं तुम्ही असं का ते का? म्हणलं त्यांनी संकेत दिलेत की मला मतदान करा. मग हे संकेत जे मला लागू होतात ते पंकजा ताईंना लागू होतात. आता त्यांना बोलू द्या आणि आपल्या सगळ्यांची तात्पुरती रजा घेतो. धन्यवाद.
Suresh, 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 Suresh.
Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या पुतळ्यास अभिवादन मान्यवर करत आहेत. त्याचबरोबर लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पुतळ्यास अभिवादन करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज व लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पुतळ्यास इथे पुष्प अर्पण केलं जात आहे. कायमच आपल्या सर्वांना ज्यांची प्रेरणा मिळते ते छत्रपती शिवाजी महाराज व गोपीनाथरावजी मुंडे. जोरदार टाळ्यांनी आपण अभिवादन करूयात छत्रपती शिवाजी महाराज व स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब. माननीय नामदार श्री धनंजयजी मुंडे साहेब व कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याची विनंती माननीय श्री कल्याणरावजी आखाडे साहेब यांना करतो. श्री कल्याणरावजी आखाडे साहेब यांना विनंती, कार्यक्रमाचं प्रस्ताव करा.
महायुतीच्या लोकप्रिय उमेदवार आणि आपल्या लाडक्या नेत्या पंकजाताई मुंडे यांच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे फायर ब्रँड नेते सन्माननीय धनंजयरावजी मुंडे साहेब आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, बंधूंनो, या निमित्तानं बोलत असताना एक गोष्ट मला तुम्हाला या ठिकाणी अतिशय खात्रीनं सांगायची आहे. या निवडणुकीच्या संदर्भानं कुणी काही बोलत असोत, कुणी काही सांगत असोत, या निवडणुकीमध्ये पंकजाताई यांचाच विजय होणार आहे आणि आपल्या खासदार म्हणून दिल्लीला पंकजाताई जाणार आहेत. पंकजाताई महायुतीच्या उमेदवार आहेत. Bharatiya Janata party, Rashtrawadi Congress party, Shiv Sena, Manase, Raspa, RPI या पक्षांच्या मोठ्या ताकदीसोबतच धनंजय मुंडे साहेबांची मोठी ताकद ताईंच्या सोबत आहे आणि म्हणून ताईंचा विजय या ठिकाणी आता कुणीच थांबवू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. बंधूंनो, ताई हे आपल्या जिल्ह्याचा अभिमान आहेत. पंकजा ताई हे आपल्या जिल्ह्याचं राष्ट्रीय नेतृत्व करतायत. तेव्हा मला या निमित्तानं आपल्या सर्वांना आवाहन करायचं आहे, या जिल्ह्यातल्या तमाम जनतेला या मंचावरून मला आवाहन करायचं आहे, खऱ्या अर्थानं या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, या जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा आली पाहिजे असं जर वाटत असेल तर जाती पातीच्या धर्माच्या पलीकडे जाऊन आपल्याला आपल्या या ठिकाणी पंकजाताईंनाच निवडून द्यावा लागणार आहे. पंकजाताई या जिल्ह्याचं संसदेमध्ये नेतृत्व करत असताना खऱ्या अर्थानं या जिल्ह्यामध्ये मोठ्या स्वरूपाचा निधी त्यांच्या आणण्याची क्षमता आहे आणि म्हणून बंधूंनो, मी अधिकच लांबवत नाही, मात्र आपल्या पंकजाताईंना उद्याच्या 13 तारखेला मोठ्या संख्येनं जास्तीत जास्त मतं देऊन विजयी करावा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर मनोगत व्यक्त करण्याची विनंती परळीचे माजी नगराध्यक्ष श्री दीपक नाना देशमुख यांना करतो.
बीड लोकसभा मतदारसंघातील आपल्या महायुतीच्या उमेदवार आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब यांच्या प्रचारार्थ आदरणीय व्यासपीठ व समोर बसलेले माझे मायबाप भगिनींनो, आज मी या ठिकाणी एकच गोष्ट सांगणार आहे की जेव्हापासून आपण धनंजय मुंडे साहेबांपासून काम करतो, आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेबांपासून काम करतो, सामान्यातला सामान्य माणूस असताना आपण मला राजकारणामध्ये मोठ्यातली मोठी संधी दिली आदरणीय धनंजय मुंडे साहेबांना. त्यावेळेमध्ये काही राजकारण घडलं होतं, दोन दोन चार चार दिवस रोज टीव्हीवर बातम्या चालत होत्या की मला आदरणीय धनंजय मुंडे साहेबांना कुठलीही जात पात.
लोकांचे काम त्यांनी माझ्या मार्फत आणि मी त्यांच्या मार्फत केलेली आहेत. मला एवढंच सांगायचं आहे, त्यावेळेमध्ये आदर एवढा मोठा आपल्याला त्यामार्फत आपल्याला सांभाळलेला आहे, सुखादुखात सांभाळलेला आहे. तसंच आजच्या घडीला आपल्याला अजून 2 चान्स आलेले आहेत. साहेबचा साहेब आहेत आणि परत त्यांची ताकदीला त्यांच्या आपल्या दोन्ही भगिनी आलेल्या आहेत आणि ह्यांच्या मार्फत आपल्याला दिल्लीपासून काम करायचं आहे. आपला एक पाय आमच्या खांद्यावर टाकला तर आपला दुसरा पाय दिल्लीपासून जाणार आहे. ह्याच्यासाठी आपण परत एकदा सांगतो, आपण कमळाच्या फुलाला मतदान करायचं आहे, कमळाच्या फुलाला मतदान करायचं आहे, कमळाच्या फुलालाच मतदान करायचं आहे. एवढा बोलून 2 शब्द संपवतो.
धन्यवाद. यानंतर मनोगत व्यक्त करण्याची विनंती श्री सचिनजी कागदे साहेब यांना करतो. कृपया आपण आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं. सचिनजी कागदे. श्री सचिनजी कागदे यांना विनंती आहे, कृपया आपण आपलं मनोगत व्यक्त करा. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
बीड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारात आज मोंढा विभागात होत असलेल्या सभेस उपस्थित जनसमुदाय व आदरणीय व्यासपीठ, मी इथं दलित समाजाच्या वतीनं प्रमुख जी कामे आहेत ती आदरणीय धनंजय मुंडे साहेब व पंकजाताई मुंडे यांना भरपूर परळीसाठी व दलित समाजासाठी बीड जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात काम केलेलं आहे. त्यामुळं पंकजाताई मुंडे यांना भरघोस मतानं विजय करावा असं आवाहन करतो, थांबतो. जय भीम.
यानंतर श्री बाजीराव भैया धर्माधिकारी, शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांना विनंती आपण मनोगत व्यक्त करावं. श्री बाजीराव भैया धर्माधिकारी यांना विनंती आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
निश्चयाचा महामेरू, बहुतजनांशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले महाराज आज या विजयी सभेला परळी नगरीमध्ये आले आणि त्यांनी आपल्या सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत, ताईसाहेबांना शुभेच्छा दिल्या आहेत. आज या विजयी सभेमध्ये मंचावर उपस्थित आपल्या बीड लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार आदरणीय पंकजा ताईसाहेब मुंडे, आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे कृषी मंत्री, आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व नामदार धनंजयजी मुंडे साहेब, मंचावर उपस्थित सर्वच माझे सहकारी नेतेगण, बंधू भगिनी आणि उपस्थित सर्व पितृतुल्य मातृतुल्य सर्व मतदार बंधू भगिनींनो, तुम्हाला फक्त दोनच प्रश्न विचारले की देशाचा पंतप्रधान कोण होणार आहे, कोण होणार आहे?
आणि बीड जिल्ह्याच्या खासदार कोण होणार आहेत? मग आता ही फक्त औपचारिकता राहिलेली आहे. आता मी फार काही भाषण बोलणार नाही, अनेक मान्यवर बोलणार आहेत. फक्त इथून पुढे 2 दिवस एक एक क्षण आपल्याला एक एक मतदान आणण्यासाठी खर्च करायचा आहे. आणि आज धनंजय मुंडे साहेब आणि पंकजाताई, ताई दिल्लीमध्ये आणि भाऊ आपल्या राज्यामध्ये, हे दोघं मिळून आपलं परळी, नांदेड, लातूर याही पेक्षा विकसित आपल्याला करायचं आहे. ही खऱ्या अर्थानं निवडणूक विकासाची आहे. ही कुठलेच मुद्दे गौण आहेत. घडी गेली तर पिढी जाते, त्याच्यामुळं आपलं मत वाया घालू नका. आपलं एक एक मत कमळाला द्या आणि येणाऱ्या 13 तारखेला 1 नंबर बॅलेटवर पंकजा ताई याचं कमळ या चिन्हावर आपण मतदान करून सर्वांनी बहुमताने विजयी करावं एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मनोगत व्यक्त करण्याची विनंती श्री जुगल किशोर लोहिया यांना करतो. श्री जुगल किशोर लोहिया, शहराध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. श्री जुगल किशोर लोहिया यांना विनंती आहे, कृपया आपण आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय मंच आणि समोर बसलेले माझे बंधू आणि भगिनींनो, ताईंना आपले जो ताई आज बीड लोकसभे मतदारसंघाच्या उमेदवार आहेत, मला सांगायचं की ताईंना आशीर्वाद देण्यासाठी आदरणीय मोदीजी आहेत, आदरणीय गडकरी साहेब आलेले आहेत आणि आता आपले भोसले साहेब आदरणीय राजे साताऱ्यावरून मुद्दाम त्यांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मला असं म्हणायचे त्यांच्या छोट्या बहिणीसाठी ते या ठिकाणी त्यांच्या प्रचारात आलेले आहेत. मला असं म्हणायचं आहे की जसं आता सांगण्यात आलं की ही विजय निश्चित आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, त्यात काही वाद नाही. आणि ताईंनी मंत्री असताना जी कामं केलेली आहेत आपण सर्व परळीकरांना ती माहिती आहेत आणि अशाच प्रकारची कामे त्यांनी केंद्रात जाऊन करण्यासाठी आपण त्यांना 13 तारखेला कमळाच्या समोरचं बटन दाबून आपण त्यांना मतदान करायचं आहे आणि एवढं मतदान की भरघोस मतदान देऊन एक असंख्य असं मतदान देऊन त्यांना आपण निवडून द्यायचं, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर श्री राजेशजी देशमुख साहेब यांना विनंती, कृपया आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
बीड लोकसभा मतदारसंघाच्या लाडक्या उमेदवार सन्माननीय पंकजाताई गोपीनाथराव मुंडे व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे पालकमंत्री माननीय नामदार धनंजय मुंडे साहेब व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय, या ठिकाणी मी आपल्याला आवाहन करणार आहे की पंकजाताई मुंडे आणि प्रीतमताई मुंडे आणि धनंजय मुंडे या तिघांनी मिळून गेल्या 5 ते 10 वर्षात आपल्या भागाचा कायापालट केलेला आहे. लोक आपल्याला म्हणतात की बाबा काय केलं. मी थोडक्यात विकासाचा थोडासा आढावा घेणार आहे आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण सर्वजण रस्त्यांनी प्रवास करतो. या जिल्ह्यामध्ये येत असताना सगळे रस्ते या ठिकाणी चांगले झालेत की नाही ह्याचा आपण विचार केला पाहिजे. परळी शहरामध्ये आपल्याला रस्त्यांची परिस्थिती माहीत आहे आणि वैद्यनाथ मंदिराच्या संदर्भामध्ये या ठिकाणी वैद्यनाथाचा विकास सुद्धा सन्माननीय ताईंनी 133 कोटीचा आराखडा मंजूर केला आणि धनंजय मुंडेंनी त्यात वाढ करून 286 पर्यंत नेला. आणि म्हणून आपल्या सर्वांना एक आठवण ठेवली पाहिजे, खऱ्या अर्थाने बाकीच्या उमेदवाराचं आपलं देणं घेणं नाही आहे. अनेक विषारी गोष्टी या समाजामध्ये आणि सगळीकडे चालू आहेत, त्याला आपण बळी पडायचं नाही आहे. आणि म्हणून जातीपातीचं इलेक्शन या ठिकाणी होता कामा नये अशा पद्धतीचं आव्हान मी आपल्या सर्वांना करणार आहे. दुसरी एक बारकाईनं गोष्ट आपण लक्षात घ्या, 4 जूनला या निकाल आहे आणि 4 जूनला काय केलं होतं ताईनं याही गोष्टीचा आपण बारकाईनं विचार केला पाहिजे. स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांना त्या ठिकाणी शेवटचा अलविदा करून ताईनं त्या ठिकाणी 4 जूनला या ठिकाणी हे केलेलं होतं. म्हणून येत्या 4 जूनला हा निकाल मोठ्या मताधिक्याने ताईला निवडून आणण्यासाठी आपण या ठिकाणी निकाल लावून घेतला पाहिजे आणि मोठ्या मताने त्यांना या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे, एवढंच आवाहन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर शकीलभाई कुरेशी यांना विनंती आहे, आपण आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
आज के सभा के प्रमुख माननीय धनंजय मुंडे जी साहब, बीड जिला लोकसभा मतदार संघ के पंकजाताई मुंडे और आदरणीय मंच सामने बैठे हुए सभी मेरे दोस्त, आपका मोबाइल रहा ठीक है। भाषण अभी साहब मैं आपसे विनंती कर रहा था कि 1 घंटा बाकी है, आप दोनों को परली एक बार एक मन से सुनने के वास्ते पिछले कई सालों से इंतज़ार कर रही थी। इसलिए कह रहा था मैं कि मेरा बोलना ज़रूरी नहीं है। यहाँ पे ये बहन भाई का प्यार दिल से और खुल के हमारे सबके सामने आए। ज़्यादा वक्त इसलिए देना चाहता हूँ मैं, इसलिए मैं आप सभी को गुजारिश करता हूँ, आने वाली 13 तारीख को पंकजा ताई मुंडे इनके सामने के बटन पे कमल पे कमल का बटन दबाकर पंकजा ताई को ज्यादा से ज्यादा लाखों मतदान से कामयाब करे, इतना ही कहता हूँ और रजा लेता हूँ।
धन्यवाद. यानंतर राजा भैया पांडे यांना विनंती आहे, कृपया आपण आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं. राजा भैया पांडे यांना विनंती, कृपया आपण थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
आई तुळजाभवानी वंदन. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा जय महाराष्ट्र. या ठिकाणी उपस्थित मंचावर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या लोकप्रिय उमेदवार माननीय पंकजाताई मुंडे यांना मानाचा जय महाराष्ट्र. आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांना देखील मानाचा जय महाराष्ट्र. मित्र हो, येत्या 13 तारखेला आपल्याला लोकसभेच्या मतदानाला जायचंय. त्या ठिकाणी मनाचा निश्चय करायचा आहे. आणि आपण आज या 10 वर्षात जे मोदी साहेबांनी या महाराष्ट्राचा नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानाचा जो विकास केला आहे आणि जगभरात हिंदुस्थानाची जी ख्याती वाढवली आहे त्याचाच आपल्याला परिणाम स्वरूप आपल्याला कमळाच्या फुलालाच मतदान करायचं आहे आणि ताईला लाखोच्या मताने विजयी करायचं आहे. मित्र, या ठिकाणी गेल्या 25-30 वर्षापासून फक्त मुंडे साहेब आणि त्यांच्या परिवारानं या पंचक्रोशीचा खडान खडाचा विकास केलेला आहे आणि त्याची फलश्रुती म्हणून आपल्याला या ठिकाणी 13 तारखेला पंकजा ताईंना प्रचंड मताने विजयी करायचं आहे. या ठिकाणी ज्यावेळेस 4 जूनला निकाल लागेल, आपल्याला आठवत असेल तो 4 जूनचा काळा दिवस, ज्या दिवशी आपण या ठिकाणी मुंडे साहेबांचा अंत्यसंस्कार केला, त्याच्या आधी मुंडे साहेब ज्यावेळेस गोपीनाथ गडावर आले त्यावेळेस पत्रकार बांधवांनी त्यांना विचारलं, मुंडे साहेब तुम्हाला गोपीनाथ गडावरून काय दिसतंय? तर त्यांनी म्हणले मला फक्त पंकजा दिसतंय. आणि मुंडे साहेबांचं राहिलेलं स्वप्न आपल्याला पंकजा मुंडेंच्या हातून पूर्ण करायचंय आणि त्यासाठी आपल्याला 13 मेला कमळाच्या फुलावर, कमळाच्या फुलावर आणि कमळाच्या फुलावरच मतदान करून या ठिकाणी पंकजांना खासदार म्हणून दिल्लीत पाठवायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर मनोगत व्यक्त करण्याची विनंती माजी आमदार संजय भाऊ दौंड यांना करतो, कृपया आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
लोकसभेच्या उमेदवार पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रचाराची सांगता सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या सभेसाठी मंचावर उपस्थित स्वतः उमेदवार पंकजाताई, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे बंधू सन्माननीय धनंजयजी मुंडे साहेब, प्रीतमताई, कल्याणजी आखाडे सर्वांची माफी मागून मंचावरील सर्व मान्यवर, समोर बसलेली वडीलधारी मंडळी, आमच्या माता भगिनी, पत्रकार बांधवांनो, आताच छत्रपती शिवरायांचे वंशज उदयनराजे महाराज या ठिकाणी आले होते. त्यांनी ताईच्या प्रचारार्थ या ठिकाणी आपणा सर्वांना इथून विनंती केलेली आहे आणि माझ्या छोट्या बहिणीला आपण प्रचंड मतानं विजयी करावं असं आवाहन केलेलं आहे. मित्रांनो, ही निवडणूक आज आपण पाहत आहोत, चर्चा फार वेगळ्या आहेत, परंतु मतदाराच्या मनामध्ये काय आहे हे आज या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. या बीड जिल्ह्यातील प्रत्येक मतदारसंघामध्ये आष्टीपासनं आष्टी, गेवराई, माजलगाव, केज, अंबेजोगाई या सर्व मतदारसंघामध्ये आज पंकजाताईचं एवढं चांगलं वार आहे. मला खात्री आहे, मागच्या वेळी प्रीतमताई 1,59,000 मते निवडून आल्या होत्या, परंतु आपणा सर्वांना माझी एक विनंती आहे की या जिल्ह्याचा जो विकास आहे हा विकास आपल्याला पूर्ण करण्याकरता राज्यामध्ये धनंजय मुंडे साहेब आहेत आणि केंद्रामध्ये ज्यावेळेस इथून ताई निवडून जाणार 4 तारखेला, त्या परत या ठिकाणी मंत्री होऊन येणार आहेत. यामुळं या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्याकरता येत्या 13 तारखेला आपणा सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, आपण ताईंचं क्रमांक 1 ला नाव आहे, 1 या नावासमोर आपण कमळाचं चिन्ह पाहून त्यांना तिथं बटन लावून प्रचंड मतानं विजय करावा एवढं मी कळकळीचं आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर बीड लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहेत. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. पंकजाताई तुम आगे बढो. माननीय पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे आपल्या सर्वांशी संवाद साधतायत.
प्रत्येक मीडियानी गेले 40 दिवस हा प्रश्न विचारला, त्याला हवं तसं उत्तर मी देऊ शकले नाही, पण आता देते की या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतंय की राष्ट्रवादी आणि धनुभाऊ तुमच्या सोबत आहे? तर मला असं वाटतं की विजयामध्ये, संघर्षामध्ये, भांडण्यामध्ये, आक्रमणामध्ये जे माझ्या मनामध्ये सतत अस्वस्थता होती ती मला आता अजिबात वाटत नाही.
कारण मी जेव्हा राजकारणात पहिल्यांदा आले तेही मी ठरवलं नव्हतं आणि हेही मी ठरवलेलं नाही. 2009ला 24 तारखेला मला वाटतं मी फॉर्म भरला, 24 सप्टेंबर काहीतरी, मला एक्झॅक्टली नाही, पण एक दिवस आधी अगदी मला मुंडे साहेबांचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की तुझा इन्कम टॅक्स भरलेला आहे का तपासून बघ. मी म्हटलं, नेहमीच ते विचारायचे, काहीतरी लोन असायचं, काही कागद असायचे, तर मी म्हणलं थांबा मी विचारून सांगते. आणि त्याच्यानंतर मला त्यांनी सांगितलं की विधानसभा तुला लढायची आहे. आणि त्यांच्या त्या वाक्यानंतर मी जरा अस्वस्थ झाले, कारण मला पुढचा प्रवास दिसत होता.